आता आपण क्रियाशारीर म्हणजेच आधुनिक भाषेमध्ये त्याला फिजिओलॉजी असे म्हणतात. त्याचा त्याचा पेपर टूचा पहिला चॅप्टर म्हणजे धातुविज्ञान ओळख हा पाहणार आहे. हा खूप बेसिक चॅप्टर आहे, कारण पहिल्यांदा बेसिक घेतल्यानंतर आपल्याला जे डिफिकल्ट आहे नंतर येणारे चॅप्टर्स ते समजणार आहेत. तर हा चॅप्टर त्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या चॅप्टरमधून एम सी क्यू येण्याचे चान्सेस जास्त असतात. एम सी क्यू यासाठी हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. तसंच आपल्याला ही बेसिक इम इन्फॉर्मेशन देतो आपल्याला की धातू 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 म्हणजे काय, नंतर कोणकोणते धातू आहे, धातूंची संख्या काय, याविषयी इन्फॉर्मेशन या चॅप्टरमध्ये आहे. त्यामुळेच हा पूर्ण चॅप्टर धातू या याच्यावर आहे. धातूंची ओळख आपल्याला करून देणारा हा चॅप्टर आहे. तर आता आपण दोष म्हणजे काय हे पाहूया. दोष त्रि त्रिदोष, दोष हे किती असतात? तीन दोष. ह्या मी हँड रिटन नोट्स बनवलेल्या आहेत. तर ह्या नोट्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही telegram channel ला मी मी ह्या सर्व नोट्स अपलोड करते, तर तुम्ही telegram channel ला Subscribe करा. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब Subscribe करा, कारण मी इथे नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तसेच आज हा पहिला आजपासून आजपासून आपण स्टार्ट करतो. आज हा पहिला चॅप्टर घेणार, उद्या दुसरा, तिसरा असे सगळे चॅप्टर कंप्लीट करणार आहे. तसेच सगळ्या चॅप्टरचे मी हँड रिटन नोट्स बनवणार आहे आणि चॅनलवर अपलोड करणार आहे. तर लास्ट रिव्हिजनसाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि यात बेसिकपासून पूर्ण सगळे चॅप्टर कवर केले जातील, त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनलला Subscribe करा. आता आपण स्टार्ट करूया. दोष, त्रिदोष, तीन दोष असतात आपल्याला माहिती आहे. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. कोणकोणते असतात? वात, पित्त आणि कफ हे मेन तीन दोष असतात. ठीक आहे. शारीरिक क्रियांवर नियंत्रण, यांचेच शारीरिक क्रियांवर नियंत्रण असते. हे शॉर्टमध्ये लिहिले आहे. दोष म्हणजे त्रिदोष. त्रिदोष कोणते? वात, पित्त, कफ हे आपल्याला बेसिक माहितीच आहे. तसंच याच तीन दोषांचे शारीरिक क्रियांवर म्हणजे सगळ्या शरीराच्या क्रिया आहेत त्यावर त्यांचे नियंत्रण असते. तसेच आता दुष्य, धातू आणि मल. धातू आणि मल यांना दुष्य म्हणतात, कारण दोष दोष कुठले? वात, पित्त, कफ हे तीन दोष ह्या धातू आणि मल यांना दुष्य करतात, म्हणजे दूषित करतात. त्यामुळे हे कोण आहेत? दुष्य. आणि हे कोण आहेत? दोष. हे दोष आणि हे दुष्य, म्हणजे जे दूषित होतात त्यांना दुष्य म्हणतात आणि जे दूषित करतात त्यांना दोष म्हणतात. मग दुष्य कोण कोण आहेत? धातू आणि मल. तर धातू म्हणजे काय? जे शरीराला आधार देतात ते धातू आहेत. आणि मल म्हणजे काय? शरीरामध्ये जे अपायकारक घटक शरीराबाहेर उत्सर्जित करतात त्यांना मल म्हणतात. मल म्हणजे एक्सक्रिएटरी प्रोडक्ट, जे आपल्या शरीरात यूज नाही त्यांचा, त्यांना शरीराबाहेर काढलं जातं, त्यांना काय म्हणतात? मल असं म्हणतात. म्हणजेच अपायकारक घटक शरीराबाहेर उत्सर्जित करणे याला काय म्हणतात? दुष्य. याला काय म्हणतात? मल. आणि दुष्य कोण कोण आहे? धातू आणि मल यांना दुष्य म्हणतात. आता दुष्याची डेफिनेशन सांगितलेली आहे इथे दुष्य शब्दाची. तसंच इथे श्लोक दिलेला आहे, त्यामध्ये सगळे धातू आणि मल कवर केलेले आहेत. पहिल्या लाईनमध्ये काय आहेत? सगळे धातू दिलेले आहेत आणि नंतरच्या याच्यामध्ये मल दिलेले आहेत. तर आपण श्लोक हा श्लोक पाठ असला पाहिजे, कारण हा इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये धातू आणि मल दिलेले आहेत. रसाश्रुक मांस मेदो अस्थि मज्जा शुक्र आणि धातव. म्हणजे रस, अश्रुक म्हणजे काय? रक्त, रक्ताला समानार्थी शब्द अश्रुक पण आहे. नंतर मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सात धातू झाले. आणि सप्तदुष्या त्यालाच म्हणले, हे सात धा धातू झाले सप्त, यांनाच काय म्हणतात? दुष्य. त्यामुळे दुष्य हा मला शक मूत्र शकृत स्वेदादयो अपिच. म्हणजे मल किती आहेत? मूत्र, शकृत आणि स्वेद. मूत्र म्हणजे काय? युरिन. शकृत म्हणजे काय? शकृत म्हणजेच मल किंवा पुरुष किंवा फिसेस, यालाच शकृत म्हणतात. तसंच स्वेद म्हणजे घाम, त्याला स्वेद म्हणतात. हे तीन काय आहेत? मूत्र, शकृत आणि पुरुष हे तीन मल आहेत आणि हे सात धातू आहेत, त्यांना काय म्हणतात? दुष्य. तर हा श्लोक इम्पॉर्टंट आहे आणि हा श्लोक पाठ असला पाहिजे. नंतर दुष्य शब्दाची व्याख्या दिलेली आहे. जे घटक वातादी दोषांमुळे दुष्य होतात किंवा बिघडतात अशा धातू व मलांना दुष्य असे म्हणतात. मी आत्ता सांगितलं, जे दोष आहेत ते दुष्यांना काय करतात? दूषित करतात. आणि जे दूषित होतात, कोण होतं? धातू आणि मल हे दूषित होतात, त्यामुळे त्यांना काय म्हणतात? दुष्य असे म्हणतात. जे वातादी दोष, वात आदी, आदी म्हणजेच काय? वात, पित्त, कफ, आदी म्हणजे बाकी राहिलेले वात, पित्त, कफ या दुष या दोषांमुळे दुष्ट होऊन बिघडतात अशा धातू आणि मलांना काय म्हणतात? दुष्य असे म्हणतात. आता आपण धातूची उत्पत्ती पाहूया, म्हणजे हा उत्पन्न कसा झाला धातू शब्द. नंतर धातू पाहिल्यानंतर आपण काय पाहणार? मल याच्याविषयी इन्फॉर्मेशन पाहणार. ठीक आहे. आता धातूची उत्पत्ती काय आहे? ध्रुव म्हणजेच धारयती, ध्रुव धारयती ही उत्पत्ती आहे. म्हणजेच याचा अर्थ काय आहे? धारण करणे किंवा पोषण करणे. जे शरीराचं धारण करतात म्हणजे शरीर निर्माण करते ज्याच्यापासून, आणि शरीराचं पोषणसुद्धा करते, शरीराला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करते, शरीराचं पोषण करते, त्यांना काय म्हणतात? धातू. तर ही उत्पत्ती आहे. ध्रुव धारयती म्हणजेच धारण करणे. आता निरुक्ती काय आहे शरीर धातूची? शरीर धारणा धातवहा. शरीर धारणात याच श्लोकामध्येच दिले, शरीर धारणात म्हणजे जे शरीराचे धारण करते त्यांना धातो धातवहा धातू असे म्हणतात. शरीराचे धारण करणाऱ्या घटकांना धातू असे म्हणतात. ही सिंपल डेफिनेशन आहे त्याची. शरीराचं जे धारण करतात त्यांना काय म्हणतात? धातू असे म्हणतात. आता या धातूची संख्या किती आहे? सात आहे. या श्लोकामध्येच पाहिलं आपण, रसाश्रुक मांस मेदो अस्थि मज्जा शुक्राणी धातव. हे किती आहेत? सात आहेत. कोणते? रस धातू, रक्त धातू, मांस धातू, मेद धातू, अस्थि धातू, मज्जा धातू आणि शुक्र धातू. हे धातूविषयी झालं. आता दोष धातूंना आणि मलांना दूषित करतात आणि म्हणजेच दो दोष आणि धातू यांचा आश्रयाश्री संबंध असतो. ते काय आहे आता नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण ते पाहूया.
आता आश्रय आश्रयी संबंध असतो दोष आणि धातू आणि मल यांचा. तर वात दोष, पित्तदोष आणि कफ दोष हे एकूण तीन दोष असतात. आणि इकडे दिलेले धातू आणि मल दिलेले. अस्थि धातू आहे, रक्त हा पण धातू आहे, स्वेद हा मल आहे, नंतर याच्यामध्ये शुक्र आणि मूत्र हा मल आहे. हे तीन मल आहेत आणि बाकी राह राहिलेले सात धातू आहेत. तर वाताचा आश्रय आश्रयी संबंध कोणासोबत असतो? अस्थिसोबत असतो. म्हणजे वात जर वाढला तर अस्थि धातू झीज होते त्याची, त्यामुळे इथे डिक्रीज दाखवलेलं आहे. इथं वाढला तर यांचंच क्रॉस कॉम्बिनेशन आहे. जर वाढला तर हा कमी होतो किंवा हा कमी झाला तर हा वाढतो असं. पण बाकीच्यांचं जसं पित्त वाढलं तर रक्तस्वेद या हे पण वाढतात आणि कफ वाढला तर हे पण रस, मांस, मेद, मज्जा, शुक्र, मूत्र हे पण वाढतात असं दिलेलं आहे. त्यामुळे हे ॲरो दाखवलेले आहेत, हा वरती आणि हा खाली दाखवलेला आहे, कारण यांचा अपोजिट आहे वात आणि अस्थि यांचं. मग वातासाठी वाताचा आश्रयाश्री संबंध कोणासोबत आहे? अस्थिसोबत. पित्ताचा रक्त आणि स्वेदसोबत आणि कफाचा बाकी राहिलेले. म्हणजे हे लक्षात राहिलं पाहिजे आपलं वातचं अस्थिसोबत आहे, कारण अस्थिमध्ये पोकळी असते आणि पोकळीमध्ये काय असतो? वात असतो. त्यामुळे यांचा आश्रय आश्रयी संबंध आहे. पित्त आणि रक्त, प-, पित्ताचा कोणासोबत? रक्त आणि स्वेद. रक्त आणि स्वेदमध्ये पित्ताचा आश्रय आश्रयी संबंध असतो आणि कफाचा बाकी राहिलेले रस, मांस, मेद, अस्थि इथे गेला, मज्जा, शुक्र आणि यातला मृ मूत्र. तर हा आश्रयाश्रयी स-, संबंध एम सी क्यूसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि पुढे पण अनेक चॅप्टर आहेत त्याचा याचा उल्लेख तिथे दाखवला जातो. त्यामुळे हे आत्ताच लक्षात ठेवा की वाताचा अस्थिसोबत, पित्ताचा रक्तस्वेद आणि बाकी राहिलेले कफमध्ये येतात. ठीक आहे. आता त्यांची सामान्य कारणे कार्य पाहूया. म्हणजे धातू आहेत, सात धातू आहेत, त्यांची काय काय सामान्य कार्य आहेत ते आपण पाहूया. हा श्लोक इम्पॉर्टंट आहे, हा श्लोक लर्न करायचा आहे, पाठ करायचा आहे. प्रीणनं जीवनम लेपः स्नेहोधारण पूरणे गर्भोत्पादश्च धातूनां श्रेष्ठ कर्म क्रमास्मृतम. याच्यामध्ये प्रत्येक धातूची कार्य दिलेले आहे, जसं की हे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू. ठीक आहे. म्हणजे रसाचा काय आहे? प्रीणन करणे. म्हणजे एखादं झाड सुकलेलं आहे, जर आपण त्याला पाणी टाकलं तर ते काय टवटवीत होतं, म्हणजे त्याचं प्रीणन झालं. जीवन, रक्त हा आपल्याला जीवन प्रदान करतो, रक्ताशिवाय आपण जगू शकत नाही, तो आपल्याला जीवन प्रदान करतो. लेप, अ-, अस्थिंना लेप करतात, कोण करतं? मांस, अ, मांस धातू काय करतात? लेपन करतात, म्हणून आपले शरीर तयार होतं. ठीक आहे. स्नेहन, स्नेह म्हणजेच स्नेहन. मेद धातू काय करतं? ऑइली असतो तो, स्नेह स्नेहन हे काम करतो, म्हणजेच, अ, घर्षण कमी करतो. अस्थिंमध्ये, अ, मेद धातू असतो, तर तो काय करतो? दोन अस्थिंमध्ये मेद धातू असल्याने तो काय करणार? दोन अस्थिंमधलं घर्षण कमी करणार, ल्युब्रिकेशनचं म्हणजे काम करतं. धारण, धारण म्हणजे शरीराचं धारण करणे, हे कोण करतं? अस्थि धातू करतात. अस्थि जर आपल्या बॉडीमध्ये अस्थि नसतील तर आप-, आपण, अ, जमिनीवर अस आपलं शरीर, अ, खाली पडलं असतं, पण अस्थिंमुळे काय आपण ताट उभे राहू शकतो. म्हणजे अस्थि काय करतात? धारण करतात शरीराचं. तसंच पुरण, अस्थिंच्या आतमध्ये मज्जा धातू असतो आणि ते अस्थिंचं पुरण करतात. ठीक आहे.
गर्भोत्पादश्च म्हणजे गर्भाचं उत्पादन कोण करतं? शुक्र धातू. म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र ह्या धातूंची सामान्य कार्य दिलेली आहेत. आणि धातूंना श्रेष्ठ कर्म क्रमास्मृतम हे हे या या कामामध्ये श्रेष्ठ असं असं सांगितलेलं आहे. आता तेच खाली पाहू, इकडे धातू दिलेले, इकडे सामान्य कार्य दिलेले आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. रसाचं काम काय आहे? प्रीणन, रक्ताचं जीवन, मांसचं लेपन, मेदचं स्नेहन, अस्थिचं धारण, मज्जाचं पूरण आणि शुक्रचं गर्भ उत्पादन. प्रीणन म्हणजे काय? सर्व शरीराला पोषक अंश पुरवणे. रस रस पूर्ण बॉडीमध्ये सर्क्युलेशन करतो किंवा सर्क्युलेट होतो, त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला पोषक अंश मिळतो. म्हणजे वेगवेगळ्या अवयवांना तो पोषक अंश पुरवत असतो. रक्त जीवन प्रदान करतो, म्हणजे सर्व शरीराला प्राणवायूचा पुरवठा करतो. प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन, ऑक्सिजनला प्राणवायू म्हणतात आणि रक्तामधूनच ऑक्सिजनचं सर्क्युलेशन होतं, त्यामुळे आपल्या अवयवांना ऑक्सिजन मिळतो. म्हणजे हे जीवन प्रदान करतं. मांस काय करतं? लेपन करतं, सर्व शरीराचे भिंतीप्रमाणे लेपन करतो. मेद काय करतं? स्नेहन करतं, शरीराचे स्नेहन करून घर्षण कमी करतं. म्हणजे दोन अस्थींमधलं घर्षण कमी करणं हे कोणाचं काम आहे? मेद म्हणजेच स्नेहन. अस्थि काय करतात? धारण, शरीर ताठ ठेवून शरीराला आधार देणं हे कोणाचं काम आहे? अस्थि. तसंच मज्जा, मज्जा काय करतं? पुरण, अस्थींमधील पोकळी भरून काढणे हे कोणाचं काम आहे? मज्जा. कारण अस्थींच्या आतमध्ये जी पोकळी असते त्याच्यामध्ये मज्जा हा धातू भरलेला असतो. तसंच शुक्र, शुक्र काय करतं? गर्भ उत्पादन म्हणजेच रिप्रोडक्शनसाठी शुक्रधातू इम्पॉर्टंट आहे, पुनरुत्पादन करणे. हे यांचे सामान्य कार्य दिलेले आहेत. हे पण इम्पॉर्टंट आहे, याच्यावर पण एक एम सी क्यू येतो. तर हा श्लोकसुद्धा इम्पॉर्टंट आहे, हा पाठ करून ठेवायचा आहे.
आता आपण पुढचा पाठ म्हणजे धातूंची गर्भावस्थेमधील उत्पत्ती हे पाहणार आहोत. म्हणजे गर्भावस्थेमध्ये ज्यावेळेस गर्भ तयार होत असतो त्यावेळेस नंतर गर्भ तयार झाल्यानंतर त्यामध्ये धातूंची उत्पत्ती कशा क्रमाने होते किंवा कशी होते हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा श्लोक दिलेला आहे. शुक्रशोणी जीव संयोगे तू खलु कुक्षिगते गर्भसंज्ञा भवती. हा श्लोक इम्पॉर्टंट आहे आणि आणि हा पाठ करायचा आहे, लर्न करायचा आहे. कारण याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, शुक्र आणि शोणित. शुक्र म्हणजे काय? स्पर्म, आणि शोणित म्हणजे काय? ओहम. हे जेव्हा एकत्र येतात ज्यां तेव्हा ज्यांचा जेव्हा त्यांचा संयोग होतो. तसंच आणखी काय दिलेलं आहे ते जीव, जीव म्हणजेच आत्मा. हा जेव्हा ह्या तिघांचा जेव्हा संयोग होतो त्यावेळेस कुक्षी, कुक्षी म्हणजे गर्भाशय, ग गर्भाशय म्हणजेच युटेरस, याच्यामध्ये जेव्हा यांचा संयोग होतो तेव्हा त्याला गर्भसंज्ञा प्राप्त होते, म्हणजे तेव्हा तो गर्भ निर्माण होतो. जसं की शुक्र, शोणित आणि जीव, जीव म्हणजेच आत्मा, यांचा गर्भाशयामध्ये संयोग होऊन गर्भ निर्माण होतो. म्हणजे हे तीन स्पर्म, ओहम आणि जीव किंवा त्यालाच आत्मा म्हणतो, या तिघांचा संयोग कुठं होतो? कुक्षीमध्ये. कुक्षी म्हणजेच गर्भाशयामध्ये ह्यांचा संयोग होतो आणि काय निर्माण होतो? त्यापासून गर्भ तयार होतो.
गर्भधारणेनंतर दोन महिन्यांच्या काळापर्यंत गर्भाला इम्ब्रियो म्हणतात. म्हणजे गर्भधारण झाला, तर गर्भ तयार झाला, पण जोपर्यंत युटेरसमध्ये दोन महिन्याचा तो गर्भ असतो तोपर्यंत त्या काळापर्यंत त्याला काय म्हणतात? इम्ब्रियो असं आधुनिक भाषेमध्ये म्हणतात. तसंच गर्भधारणेनंतर नवव्या आठवड्यापासून गर्भाला फिटस म्हणतात. म्हणजे न गर्भधारणेनंतर दोन महिन्यापर्यंत त्याला इम्ब्रियो म्हणतात आणि जेव्हा नववा आठवडा स्टार्ट होतो तेव्हापासून काय म्हणतात? त्याला फिटस असं म्हणतात. ह्या गर्भालाच काय म्हणतात? इम्ब्रियो म्हणतात दोन महिन्यापर्यंत आणि नंतर नवव्या आठवड्यापासून त्याला फिटस असे म्हणतात. हे आधुनिक भाषेतल्या टर्म्स दिलेले आहेत, इम्ब्रियो आणि फिटस. आता आता समजलं की गर्भ कसा तयार होतो, तर या गर्भामध्ये पंचमहाभूते कशी तयार होतात, कसे कसं ते आलेले असतात हे सांगितलेले. गर्भामध्ये आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही महाभूते आत्म्याबरोबरच असतात. म्हणजे ज्यावेळेस गर्भा गर्भ कसा तयार होतो, शुक्र, शोणित आणि जीव, जीव म्हणजेच आत्मा, तर या आत्म्याबरोबरच हे पंचमहाभूते असतात. पंचमहाभूते म्हणजे पाच महाभूते कुठल्या आपल्याला माहिती आहे, ए ए व्ही टी जे आणि पी, याला काय म्हणतो आपण? पंचमहाभूते. A V T J P हे असं लक्षात ठेवायचं. म्हणजे आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी, A V T J P म्हणजे ही पंचमहाभूते आत्म्याबरोबरच असतात. मग पंचमहाभूतांपासून गर्भामध्ये धातूंची निर्मिती कशी होते? आता गर्भ समजला, गर्भामध्ये शुक्र, शोणित आणि जीव यांच्यापासून गर्भ तयार झाला, तर हे जीव म्हणजेच आत्म्यासोबतच कोण असतं? पंचमहाभूते. आता या पंचमहाभूतांपासून काय होती? धातूंची निर्मिती होती, कारण प्रत्येक धातू हा पंचमहाभूतांपासून तयार झालेला आहे. त्यामुळे आता ते कशी उत्पत्ती होती धातूंची हे बघूया. गर्भा गर्भामधील धातूंची उत्पत्ती. शुक्र, शोणित, आत्मा यांच्या संयोगातून तयार झालेला गर्भ पहिल्या महिन्यामध्ये कफाप्रमाणे पिच्छिल असतो. म्हणजे इथे सांगितले जो आपण गर्भ तयार कसा होतो सांगितलं, शुक्र, शोणित आणि आत्मा यांचा संयोग होतो कुक्षी प्रदेश म्हणजेच गर्भाशयामध्ये, आणि ते तर पहिल्या महिन्यात तो कसा असतो, एकदम कफासारखा एक गोळा तयार असतो. कफासारखा म्हणजे व्हाईटिश एक गोळा तयार असतो, पिच्छिल म्हणजे चिकट असा कफाप्रमाणे एक गोळा तयार असतो, त्याला काय म्हणतो? गर्भ म्हणतो. हा पहिल्या महिन्यात असा असतो. नंतर काय होतं, या ग कफसदृश गर्भामध्ये सप्तधातूंची बीजे असतात. म्हणजे हा जो समजा हा कफाचा गोळा आहे व्हाईट कलरचा पिच्छिल असा, हा सदृश्य कफ सदृश्य म्हणजे कफ हा दिसणार आहे ना व्हाईटिश, त्याच्यातून आरपार दिसू शकतो, असा कफ सदृश्य गर्भाशय. याच्यामध्ये काय असतात, स सप्तधातूंची बीजे असतात, म्हणजे सप्तधातू निर्माण होण्याचे थोडे थोडे अंश असतात त्याच्यामध्ये, त्यामुळेच त्याला काय सांगितले, कफ सदृश गर्भामध्ये सप्तधातूंची बीजे असतात. पंचमहाभूतांच्या साहाय्याने सप्तधातूंचा विकास होतो आणि याच पंचमहाभू महाभूतांपासून काय होतात, क काय म्हणतात, सात धातू तयार होतात, सप्तधातू त्यालाच म्हटलेलं आहे. आता आपल्याला समजलं गर्भ तयार होतो. गर्भ हा तीन गोष्टींपासून तयार होतो, शुक्र, शोणित आणि आत्मा. आत्म्यासोबतच काय असतात, पंचमहाभूते, आणि पंचमहाभूतेच काय निर्माण करतात, धातू निर्माण करतात. मग आता धातू इकडे दिलेत आणि पांचभौतिक संघटन त्याचं इकडे दिलेलं आहे, ते आपण एकदा पाहूया.
आता इकडे धातू दिलेले आहेत आणि त्याचं पांचभौतिक संघटन इकडे दिलेलं आहे ते पाहूया. कारण पंचमहाभूतांपासूनच काय तयार होतात? धातू तयार होतात. मग रसाचं पंचमहा भौतिक संघटन काय आहे? जल. रक्ताचं काय आहे? तेज आणि जल. मांसचं काय आहे? पृथ्वी. मेदचं काय आहे? पृथ्वी आणि जल. अस्थिचं काय आहे? पृथ्वी वायू. मज्जाचं काय आहे? जल. आणि शुक्रचं पण जल. म्हणजे रस तर माहितीच आहे आपल्याला, लिक्विड असतं ते, त्यामध्ये फक्त जल म्हणजे पाणी असतं. तसंच रक्तामध्ये तेज आणि जल, पाणी पण असतं आणि तेज हे महाभूत पण असतं. ठीक आहे, म्हणजे हे जल महाभूत आणि तेज महाभूत भूतापासून रक्त तयार झालेले आहे. तर हे सात धातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू आणि इकडे त्यांचं पांचभौतिक संघटन दिलेलं आहे. तर यावर काय येतो? M C Q type question येतो, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक धातूचं पांचभौतिक संघटन इम्पॉर्टंट आहे. आता इथे ट्रिक दिलेली आहे, J T J P P J P V J J. काय लक्षात ठेवायचं? J T J P P J P V J J असं लक्षात ठेवायचं. जे म्हणजे जल, टी जे म्हणजे तेज आणि जल, पी म्हणजे पृथ्वी, पी जे म्हणजे पृथ्वी आणि जल, पी व्ही म्हणजे पृथ्वी आणि वायू, जे जे म्हणजे काय? जल जल. असं इथे जी ट्रिक दिलेली ती लक्षात ठेवायची. तसंच पंचमहाभूत म्हणजे काय? A V T J P. A V T J पीमध्ये सगळे पंच पंचमहाभूत येतात आणि त्याचप्रमाणे इथे ट्रिकमध्ये दिलेलं आहे. जे म्हणजे जल, टी म्हणजे तेज, पी म्हणजे पृथ्वी, व्ही म्हणजे वायू आणि नंतर काय हे पण जल जल. ठीक आहे, तर यावर M C Q type question येतो, त्यामुळे धातूचं पंचमहा पंचमहाभूत संघटन काय आहे ते लक्षात ठेवायचं आहे. नंतर आता आपण धा अधातूंपासून अवयवांची निर्मिती कशी होते हे पाहूया. पंचमहाभूतांपासून धातू पाहिले, आता धातूंपासून वेगवेगळ्या शरीरामध्ये अवयव निर्माण होतात, ते कसे होतात तयार हे पाहूया. आता आपण पहिल्या महिन्यात सांगितलेलं काय, कफासारखा एक गोळा तयार होतो पिच्छल असा पहिल्या महिन्यात. नंतर दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या महिन्यापर्यंत त्याला एम्ब्रियो म्हणतो. नंतर नवव्या आठवड्यापासून त्याला फिटस म्हणतात, हे पाहिलं. आता चौथ्या महिन्यात काय होतं, चौथ्या महिन्यात सर्व अवयव स्पष्टपणे दिसतात. म्हणजे चौथ्या महिन्यात हळूहळू त्याच्यामध्ये अवयव निर्माण व्हायला सुरुवात होते आणि त्या वेगवेगळ्या धातूंपासून काय निर्माण होतात, अवयव निर्माण होतात. आता आपण पाहिले धातू कसे निर्माण होतात. आता धातूंपासून अवयव निर्माण होतात आणि चौथ्या महिन्यात सर्व अवयव स्पष्टपणे दिसायला लागतात. म्हणजे एखादा गोळा आहे त्याला अवयव दिसायला स्टार्ट होतात. चौथ्या महिन्यात हृदयाची उत्पत्ती होते, यावरून रक्त व मांस धातूची उत्पत्ती व विकासक्रम पूर्ण झाल्याचे कळते. म्हणजे चौथ्या महिन्यात आपल्याला माहिती आहे, चौथ्या महिन्यात हर्ट हार्ट आहे ना हे तयार होतं, म्हणजे त्याचे साऊंड्स ऐकायला येतात, त्यावरून आपण ठरवतो की चौथ्या महिन्यामध्ये हृदयाची उत्पत्ती होते. तर हृदय हे कोणत्या धातूंपासून बनतं, रक्त आणि मांस. कोणकोणत्या धातूंपासून बनतं हे पण आपल्याला पुढे बघायचं आहे. तर हृदय हे रक्त आणि मांस, मांसाचा गोळा असतो आणि ते रक्ताचं सर्क्युलेशन करतं, ब्लड सर्क्युलेशन. म्हणजेच हृदय कशापासून बनतं, रक्त आणि मांस धातूपासून बनतं. मग चौथ्या महिन्यामध्ये हृदय तयार झाल्यानंतर आपल्याला काय समजतं की रक्त आणि मांस धातूची उत्पत्ती किंवा त्याचा विकास पूर्ण झाले हे समजतं आपल्याला. म्हणजे चौथ्या महिन्यात हे म्हणजे आपल्याला असं पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यात सातव्या महिन्यापर्यंत आपल्याला कळतं धातूंची पण उत्पत्ती होते आणि या धातूंपासूनच काय निर्माण होतं आहे? अवयव, हे समजतं. तसंच पाचव्या महिन्यात पृष्ठवंश, पृष्ठवंश म्हणजेच व्हर्टेब्रल कॉलम निर्माण होतो. यावरून अस्थिधातूचा विकास समजतो. व्हर्टेब्रल कॉलम कशापासून तयार होतं? अस्थिधातूपासून होतं. आणि पाचव्या महिन्यात पृष्ठवंश म्हणजेच हा व्हर्टेब्रल कॉलम तयार होतो. तर याच्यावरून काय समजतं आपल्याला? अस्थिधातूचा विकास होतो हे समजतं आपल्याला. तसंच पुढच्या सहाव्या सातव्या महिन्यात काय होतं हे आपण पाहूया. पाचव्या महिन्यात पाहिलं आपण पृष्ठवंश म्हणजे व्हर्टेब्रल कॉलम तयार होतो. आता सहाव्या महिन्या महिन्यात बुद्धी बुद्धीचा विकास होतो. यावरून मज्जाधातूच्या विकासाचे अनुमान करता येतं. बुद्धी म्हणजे इंटेलिजंट पॉवर ही तयार होते सहाव्या महिन्यात. मग त्याच्या त्याच्यावरून काय कळतं आपल्याला? मज्जाधातूचा विकास होतोय असं समजतं. आपण याच्यावरून मज्जाधातूच्या विकासाचा अनुमान लावू शकतो. तसंच सातव्या महिन्यात गर्भामधील सर्व अवयवांची वाढ होते. सातव्या महिन्यात काही काही लोकांची डिलिव्हरी होते हे आपण कुठे कुठे ऐकतो. त्या त्यावरूनच आपल्याला समजतं की सातव्या महिन्यात पूर्ण गर्भ आणि त्याच्या त्या गर्भातील सगळ्या अवयवांची पूर्ण वाढ झालेली असते हे आपल्याला स्पष्टपणे समजतं किंवा दिसतं, हे पाहायला मिळतं. त्यामुळे सातव्या महिन्यापर्यंत बेबी पूर्ण तयार झालेला असतो. आता आपण पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या या महिन्यात काय काय होतं हे पाहिलं. आता अवयव कशापासून तयार होतात, म्हणजे निर्मितीमध्ये कोणकोणते भा धातू भाग घेतात हे आपण पाहूयात. हे पण इम्पॉर्टंट आहे. याच्यात अवयव दिलेला आहे तिकडे आणि इकडे काय दिलेलं आहे? निर्मितीमध्ये भाग घेणारे धातू. मी काय म्हटलं होतं? धातूपासून नंतर धातूपासून काय तयार होतं? धातूपासून अवयव तयार होतात. तर पंचमहाभूतापासून काय तयार होतात? पंचमहाभूतापासून धातू तयार होतात, धातूपासून अवयव. आणि पंचमहाभूत कोणासोबत असतात? आत्म्यासोबतच असतात. त्यामुळे पंचमहाभूतापासून धातू, धातूपासून अवयव, म्हणजे शरीर कसं बनते, देह कसा तयार होतो हे याचा क्रम आहे. आता धातूपासून मग कोणकोणते अवयव, इथे काही एक्झाम्पल दिलेले आहेत अवयव आणि ते त्यातमध्ये कुठले कुठले धातू भाग घेतात ते बनवण्यासाठी इकडे ते दिलेले आहेत, धातू दिलेले आहेत. यकृत आणि प्लिहा, यकृत म्हणजे लिव्हर आणि प्लिहा प्लिहा म्हणजे स्प्लीन, हे धातू काय आहेत आणि हे कशापासून तयार होतात? इकडे हे धातू दिलेले आहेत. इथं कोण? शोणित आणि शोणित म्हणजेच काय? रक्तधातू. रक्तधातूचा समानार्थी शब्द आहे, त्याला शोणित पण म्हणतात. आणि ह्या र यकृत आणि प्लिहा हे का कोणत्या धातूपासून तयार होतात? रक्तधातू. तसंच फुफ्फुस, फुफ्फुस म्हणजे काय? लंग्स. लंग्स कशापासून तयार होतात सांगितले? शोणित फेन. शोणित म्हणजे काय? रक्त. रक्त फेन म्हणजे काय? फेस. रक्ताच्या फेसापासून हे तयार होतं असं सांगितलेलं आहे फुफ्फुस. उंडूक, उंडूक कशापासून? शोणित, त्याचा किट्ट भाग, किट्ट म्हणजेच मलभाग, ह्या फेसापासून काय तयार होतो? फुफ्फुस. तर रक्ताच्या मलभागापासून काय तयार होतं? उंडूक असं सांगितले. नंतर गुद, आंत्र म्हणजेच intestine, large intestine, small intestine, बस्ती म्हणजेच युरायनरी ब्लॅडर, गुद म्हणजेच ॲनस, हे कशापासून तयार होतं सांगितले? रक्तधातू आणि त्रिदोष. त्रिदोष म्हणजे काय?
वात, पित्त, कफ हे तीन दोष. तसेच जिव्हा, जिव्हा म्हणजे जीभ, टंग. टंग कशापासून तयार होते? कफ, शोणित आणि मांस. कफ म्हणजे काय? हा त्रिदोषांपैकी एक दोष आहे. शोणित म्हणजे रक्त आणि मांस. आणि वृक्क, वृक्क म्हणजे किडनी कशापासून तयार होते? रक्त आणि मेद. वृषण हा मेल जेनायटल आहे, तो कशापासून? मांस, रक्त, कफ आणि मेद यापासून तयार होत असं सांगितले. हृदय कशापासून तयार होते? रक्त आणि कफ. तसंच सिरा किंवा स्नायू हे कशापासून तयार होतात? मेद आणि रक्त. तर हे पण इम्पॉर्टंट आहे. अवयव आणि त्यामध्ये निर् निर्मितीमध्ये भाग घेणारे धातू हे पण इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे हे पण लक्षात ठेवायचं, यावर पण एम सी क्यू येऊ शकतो. तर हा चॅप्टर, या चॅप्टरमध्ये आपल्याला सगळे बेसिक गोष्टी क्लिअर होत आहेत की देह कसा म्हणजे शरीर कसं निर्माण होतं आहे, कसं त्याचं निर्मिती होते हे आपल्याला समजतं. आता पुढच्याच चॅप्टरमध्ये आपण त्याच्यानंतर पोषण कसं होणार हे आपण पाहणार आहोत. जसं की धातू पोषण, त्या आता धातूपर्यंत आलो आपण की धातू कसे बनतात, धातूपासून अवयव कसे बनतात हे पाहिलं. आता यांचं पोषण कसं होतं हे आपण पाहणार आहोत. तर या चॅप्टरमधून आपल्याला सगळ्या बेसिक क्लिअर गोष्टी क्लिअर होतात, तर त्यासाठीच हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. आणि या यामधून M C Q type question येतात यू टी एक्झामला, त्यामुळे हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा व्हिडिओला. तसंच आपल्या चॅनलला व्हिजिट करून वेगवेगळे सब्जेक्टचे व्हिडिओज पहा, तुम्हाला आवडले तर सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, ह्या जर नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही यूट्यूब चॅनलला सब सॉरी टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. मी टेलिग्राम चॅनलवर सगळे हे नोट्स अपलोड करते, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलला अपलोड करा. Thank you so much.